पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आज 10 जून 26वा वर्धापन दिन मोठ्या राजकीय संघर्षाच्या पार्श्वभूमीवर साजरा होतोय. शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील गट आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटाकडून पुण्यात स्वतंत्रपणे वर्धापन दिनाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेत. या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात शरद पवार उपस्थित असताना दुसरीकडे त्यांना बालेकिल्ल्यातच धक्का बसलाय. शरद पवारांच्या निकटवर्तीय समजल्या जाणाऱ्या नेत्यांनी पक्षाला रामराम केलाय. पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिरात राष्ट्रवादी शरद पवार गटाचा वर्धापन दिन कार्यक्रमात पार पडला. या कार्यक्रमात शरद पवार गटाचे खासदार, आमदारांसह अनेक पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते उपस्थित आहेत. पश्चिम Maharashtra हा शरद पवारांचा बालेकिल्ला समजला जातो. पश्चिम Maharashtra तील सातारा जिल्ह्यातही पवारांचा मोठा प्रभाव आहे. साताऱ्यातील पाटणमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाला धक्का बसला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट पक्षाचे पाटणमधील नेते विक्रमसिंह पाटणकर यांचे चिरंजीव सत्यजित सिंह पाटणकर यांनी अखेर भारतीय जनता पक्षात अधिकृत प्रवेश केला. गेल्या अनेक दिवसांपासून त्यांच्या भाजप प्रवेशाबाबत चर्चा रंगल्या होत्या, त्या आज पुण्यातल्या विशेष कार्यक्रमात प्रत्यक्षात आल्या. या प्रवेश सोहळ्याला खासदार उदयनराजे भोसले, आमदार अतुल भोसले आणि भाजप प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण हे उपस्थित होते. सत्यजित सिंह पाटणकर यांचे पक्षात औपचारिक स्वागत करण्यात आलं.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.